उपस्थित असणारे सर्वप्रथम आमचे ज्यांच्या जीवावरती कारखाना चालला आहे त्या कामगारांचं मी प्रथमतः या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचबरोबर जे काय मला वाटते इथं आमचे मार्गदर्शक असतील, तानाजी बापू असतील, भाऊसाहेब असतील, आमचे चेअरमन साहेब, ॲक्च्युली मी खरं अगोदर त्यांची नावं घ्यायची असतात, पण त्यांच्या काही चुका आहेत, ह्या चुका त्यांना मान्य करण्यासाठी मुद्दामहून त्यांना मी पाठीमागं ठेवलं. चेअरमन साहेब, आम्ही संघटनेतले कार्यकर्ते आहे. ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं हे धंदे आम्ही केलेले नाहीत. मी 13 वर्ष झालं चळवळीत काम करतोय. मला वाटते उपस्थित असणारे आमचे सगळेच शेतकरी बांधव आणि या ठिकाणी मी संचालक मंडळाचं प्रथमतः अभिनंदन देखील करतो, कारण की त्यांना खूप चांगल्या कारखान्याचा या ठिकाणी वर्क्स मॅनेजर आणलेला आहे, विकास क्षीरसागर. श्री म्हस्कोबा कारखाना मला माहीत आहे. मला त्या ठिकाणी चेअरमन साहेब 2 वेळा त्या ठिकाणी मला मानसन्मानाने त्या ठिकाणी त्या पाहणी करण्यासाठी बोलवलं होतं. तिथला कारखाना छोटाच आहे, पण बाय प्रोडक्ट बघा, उत्पादन बघा, मला वाटतं 2-2.5 हजार मेट्रिक टन, बरोबर आहे ना? आता 5,000 झाला आहे. मला वाटतं 2,500 असतानाही मी गेलो होतो आणि 4,500 असतानाही गेलो होतो. म्हणजे इतका चांगला वर्क्स मॅनेजर आलेला आहे. कुठल्याही राजकारणाला त्यांच्यावरती दबाव न आणता खुल्या मनाने त्यांना काम करून द्यावं. मग या ठिकाणी आपले अकाउंटचे असिस्टंट असतील किंवा आपले MD साहेब असतील. MD साहेब, तुम्हाला माहीत नसेल, तुमच्या गावातला नक ना नक मला माहीत आहे, तुमचा अगदी निकनेम सुद्धा मला माहीत आहे. आम्ही सगळे खबरा ठेवणारी माणसं आहे, आम्ही काय खबरी नाही, पण सगळ्याचा इतिहास काढल्याशिवाय तुम्हाला इतिहासाची पुनरावृत्ती करता येत नाही. खरं तर मला वाटतं MDंनी सांगितलं, गेल्या वर्षी आपला 14,000 एकर ऊस या ठिकाणी सभासदांचा लागवडीसाठी होता. ह्या वर्षी 11,000 आहे. उत्पादन मला वाटते प्रति एकर 30-32 टन ॲव्हरेज बसलेलं आहे आपल्याला, बरोबर आहे MD साहेब? त्या ठिकाणी जर एवढं उत्पादन जर कमी असेल तर भावांनो, तुम्हाला उत्पादनाचा खर्चही देखील माहीत आहे. ॲव्हरेज 60 ते 80 हजार रुपये प्रति एकर खर्च येतो. चेअरमन साहेब, बरोबर आहे ना? म्हणजे एवढा खर्च येत असेल आणि जर आमचं उत्पादन जर 30 टन निघत असेल तर हा धंदा आम्हाला परवडतोय का? ह्याचा विचार आम्ही न करता मायबाप म्हणून आम्ही तुम्हाला निवडून देतो. याचा विचार प्रथमतः तुम्ही करायला पाहिजे. माझ्या सभासदांना हा धंदा परवडतोय का आणि हा धंदा टिकवण्यासाठी आम्ही काय उपाययोजना केल्या पाहिजे. प्रत्येक वेळेस राजकारण आडवं आणायचं आणि कुठल्या तरी नेत्याचं ऐकायचं आणि सभासदांचं वाटोळं करायचं, या ठिकाणी इथून पुढे आम्ही खपवून घेणार नाही. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं तुम्ही 5 नाही 10 वर्ष भोगले. मी तर त्या तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो, ह्या संचालक मंडळाने आम्हाला 4,000 रुपये दर करावा, आम्ही आजीवन तुम्हाला संचालक करायला तयार आहे.
तुम्हाला राजकारण करायचं असेल, भरणे मामाने गेल्या वर्षी तुटलेल्या कारखान्याला गाळपाला 500 रुपये दर द्यावा, स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणून जाहीर पाठिंबा देईल. काय फरक पडतो? आणि MD साहेब, जरा वकिलाचा सल्ला घेऊन बोलत चला. तुम्ही सुज्ञ आहात. हा व्यवहार आहे, आचारसंहितेचा आणि दराचा काय संबंध आहे? आम्ही ऊस घालणार आहे, तुम्ही ऊस घेणार आहे. बाजारपेठेत आचारसंहिता आहे. जा बरं एक ग्रॅम सोनं आणून दाखवा किंवा डोक्याची टोपी आणून दाखवा आणि सांगा आचारसंहिता आहे. लबाडीचे धंदे करू नका. या ठिकाणी चेअरमन तुम्हाला आधी दर जाहीर करावं लागेल. अजून वेळ आहे, तुम्हाला कुणाला बोलायचं बोलून घ्या, पण या ठिकाणी सभासदाच्या ऊसावरती कोयता टाकायच्या किंवा गव्हाणीवरती मोहरी टाकायच्या, त्या ठिकाणी तुम्हाला ह्या हंगामाचा दर जाहीर करावा लागेल. भावांनो, काय अडचण काय चेअरमन साहेब? तुम्ही बोलणार आहे मला माहित आहे, पण आमच्या अडचणी समजून घ्या. ही व्यथा आहे आमची. शेतकऱ्याच्या हातामध्ये काय राहत नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही 3000 रुपये दर दिलाय, चेअरमन साहेब गेल्या वर्षीचे त्याच्या गेल्या वर्षी तुटलेल्या दराला तुम्ही 300-400 रुपये दर कमी दिला. तुम्ही म्हणला ह्या वर्षी वाढवून देऊ, त्याच्यात ते मिसळले. ह्या वर्षी समाधानकारक 3000 रुपये दर जाहीर केला होता. पण आमच्या शेतकऱ्यांना मात्र तुम्ही दिवाळी गोड करणार असं वाटलं होतं. MD साहेब तुम्ही सुद्धा म्हणला होता दिवाळी आम्ही गोड करण्याचा प्रयत्न करू. आम्ही देखील तुमचं ऐकलं, आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात होतो, पण तुम्ही म्हणला आंदोलन करू नका, आमची मीटिंग आहे, आम्ही काय अंशी तुम्हाला पैसे देणार आहे. योगायोगाने आम्ही काय अडचणीमुळे आम्हाला आंदोलन करता आलं नाही. पण चेअरमन साहेब आम्हाला काहीतरी अपेक्षा होती, आमच्या दिवाळ्या कशा झाल्या एकदा मायबाप म्हणून तुम्ही फिरून बघायला पाहिजे होतं. आता इलेक्शन आहे म्हणून तरी दर जाहीर करायला पाहिजे होता, उच्चांकी दर. आपल्या तालुक्यामध्ये 4 कारखाने आहेत, काय त्यांची अवस्था आहे? अरे महाराष्ट्राचा दर ठरवणार माझा छत्रपती कारखाना आहे. एक खालचा कारखाना तर मराठवाड्याबरोबर तुलना करत होता, हिकडचा नेहमी छत्रपती बरोबर तुलना करून त्याच्यापेक्षा कसं कमी देता येईल त्याच्याकडे बघितलंय. मला इथं कुणाची टीका नाही करायची, पण हा तुमचा आमचा माझा सगळ्या सभासदाचा कामगारांचा कारखाना आहे चेअरमन साहेब. त्यामुळे तुम्हाला विचारपूर्वक या ठिकाणी काम करावं लागेल. जाता जाता मी एवढंच सांगतो, फक्त तुम्हाला ऊस गाळून किंवा वीज निर्मिती करून तुमच्या कारखान्याची परिस्थिती सुधारणार नाही. त्याच्यासाठी आता उपाययोजना कराव्या लागतील. तुम्हाला बाय प्रोडक्ट वळावं लागेल. जगाच्या बाजारपेठेमध्ये साखरेचे दर काय आहेत, आता काय भावाने साखर गेलेली आहे, याच्यातली तफावत कुठे गेली, तुम्ही नक्की आकडे जुळवणार मला माहित आहे, कारण तुमच्याकडे तज्ज्ञ लोक बसवलेले आहेत तुम्ही ते आकडे जुळवायला. पण आम्ही शेतकरी, आम्हाला साधं गणित कळतं. तुम्ही 100 रुपये किलोनी साखर जर विकत असाल तर किमान आम्हाला 70 रुपये तरी द्या.
कारण की अगोदर आमचा हक्क त्याच्यावरती, तुम्ही अगोदर सगळ्याची देणी भागवताय, जर राहिलं तर सभासदांना देताय. ऊसावरती सगळ्यात अगोदर त्या तयार झालेल्या साखरेवरती कुणाचा हक्क असेल तो तो सभासदांचा हक्क आहे, बरोबर आहे एमडी साहेब? मग त्याला तुम्ही मागं ठेवता, सगळ्याची देणी देता, मग सभासदावरतीच अन्याय का? चेअरमन साहेब, या ठिकाणी तुम्ही बिस्किट असतील, चॉकलेट असेल, दारू असेल, याच्यामध्ये शुगरचं प्रमाण किती राहतं आणि साखरेचा दर काय आहे, याच्यावरती सुद्धा एक तज्ज्ञ समिती नेमावी आणि आपल्याला कसे बाय प्रोडक्ट छोटे छोटे तयार करून आपल्याच कारखान्याची परिस्थिती सुधारवता येते का ह्याच्याकडे सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. मला वाटतं CCDमध्ये आमच्यासारखे सभासद नाहीच जात, पण MD साहेब असतील, इथं बसलेले चेअरमन साहेब असतील, आमचे मित्र अमोलदादा असतील, CCDमध्ये मला वाटतंय 5 ग्रॅमचं किंवा 3 ग्रॅमची शुगरचं पाकिट 5 रुपयाला जातं, बरोबर आहे? मग मला सांगा, 5 ग्रॅमचं पाकिट जर 5 रुपयाला मिळत असेल तर 1 ग्रॅम म्हणजे 1000 रुपये किलोनी साखर जाते. ह्याच्याकडे तुमचं लक्ष नाही, तुम्ही पिता पण या अंमलात कोणीतरी आणलं पाहिजे. या ठिकाणी मला फक्त तुमच्यावरती टीका नाही करायची, या अग्निपूजनाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्यात आणि खरं तर कामगारांचं कौतुक करायचं. आपला कारखाना जर आतापर्यंत कोणी वाचवला असेल तर माझ्या कामगार बंधूंनी वाचवला आहे. आणि या ठिकाणी चेअरमन साहेब, आपला ऊस जास्तीत जास्त मी का फिरतो या ठिकाणी, तुम्ही राजकारणासाठी फिरत असाल तर मला माझं काही मैत्रीचे नाते आहेत या ठिकाणी, माझे काय नातेसंबंध आहेत, माझे मित्रपरिवार आहे, माझे संघटनेतले कार्यकर्ते आहेत, मी सगळ्यांकडून कामगारांसंग सुद्धा बोलत असतो. या ठिकाणी आपला ऊस बऱ्यापैकी MD साहेब डोक्यात ठेवा, सगळेजण बाहेर देण्याच्या मानसिकतेत आहेत. काल सुद्धा मी निंबोडी गावात गेलो होतो, एक सभासद बस भेटला मला, म्हणला 700 टन ऊस जातो, ह्या वर्षी देऊ का नको, आणि माझी मानसिकता नाही. म्हणजे अशी परिस्थिती जर असेल, मला वाटतं आता तोड चालू झाले MD साहेब, ऊसाच्या टोळ्या आलेल्या आहेत बाहेरच्या कारखान्याच्या, आपल्या संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये ऊसाच्या टोळ्या येऊन तोड चालू केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुमचेच काय राजकीय पुढारी आहेत, तुमच्या पक्षाचे लाभधारक आहेत, त्यांच्याच जर क्षेत्रामध्ये जर ऊस टोळ्या बसत असतील आणि जर तुम्ही राजकारण करून जर संस्था टिकवणार असाल तर ही संस्था टिकणार नाही. त्यासाठी पाहिजे ते उपाययोजना तुम्हाला करावे लागतील. आणि या ठिकाणी मी सगळ्यांनाच, संचालक मंडळ असतील, कामगार असतील, या ठिकाणी मी सगळ्यांनाच शुभेच्छा देतो की येणारा हंगाम हा आपला कमीत कमी 10 लाख मेट्रिक टनापर्यंत तरी पोचावा, म्हणजे आमच्या पदरात काहीतरी पडल. बरोबर MD साहेब? जर 6 आणि 7 आणि 8 लाख जर केलं तर हा धंदा तोट्यात आहे बाबांनो, हात बट्ट्यात आहे, हा आपल्याला परवडणार नाही. ह्याच्यावरती कुठेतरी चेअरमन साहेब तुम्ही स्पष्टीकरण देत जा. गेल्या वर्षी तुम्ही गाळप केलेला आहे, त्या गाळपामध्ये तुम्हाला किती फायदा झाला, तोटा झाला हे तुम्हालाही माहीत आहे. तुम्ही या ठिकाणी वार्षिक सभा का घेतली नाही तुम्हालाही माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे. तुम्ही सत्य मांडायला घाबरू नका. काही चुकत असेल तर मोठ्या मनाने आम्ही सुद्धा शेतकरी म्हणून, सभासद म्हणून या ठिकाणी काय अडचणी असल्या तर समजून घ्यायला तयार आहे. पण आम्हाला जर या कारखान्याला जर काय वेगळं वळण लागलं तर हे मात्र सभासद कामगार कधीही सहन करणार नाही. त्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे, या ठिकाणी आपण सगळ्यांनीच हा आनंदोत्सव आपला व्यवस्थित सीझन पार पाडून या ठिकाणी आपण साजरा करावा म्हणून शुभेच्छा देतो. आणि सगळ्यांनाच संविधानाच्या दृष्टिकोनातून आता चालू असलेल्या विधानसभेचं हे आनंद उत्सव आहे खरं तर हा. आणि हा आनंद उत्सव अतिशय खेळीमेळीनं पार पडायचा असतो. मग मामा माझा आणि भाऊ माझा आणि दादा माझा ह्या भानगडीत पडू नका. आपल्या प्रपंचाकडे जास्त लक्ष द्या. चेअरमन साहेब, MD साहेब, संचालक मंडळ सगळ्यांना विनंती आहे, थोडं राजकारण बाजूला राहून द्या. आता तुमचं चाललंय चालू द्या. तुम्हाला काय गोष्टी कराव्या लागतील ह्याच्याशी मला दुमत नाही, पण आपला संस्था कशी टिकल ह्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्ही थोडंसं राजकारणाची पावलं उचलावीत एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.